जसं प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आता प्रश्नचिन्ह आहे शेअर बाजारमधला की हे nifty किंवा सेन्सेक्स हे किती वाढतील किंवा किती घटतील. सद्यस्थितीला तर ट्रम्प टॅरिफमुळे शेअर बाजार जो आहे तो हाहाकार माजताना आपल्याला दिसतोय. आता तुम्ही म्हणाल का बरं हाहाकार माजलाय? कारण आज nifty 50 तथा सेन्सेक्स जो आहे तो भरपूर असा लाले लाल झालेला दिसतो आणि ही तर सुरुवात नाही ना, का इथनंच मार्केट फिरेल हे कुणीही सांगू शकत नाही. म्हणून मार्केट कुठे फिरेल किंवा कुठे जाईल हे कुणालाही सांगता येत नाही. मग त्याचे काही पॅरामीटर जे आहेत ते परंपरागत पद्धतीने बघितले गेलेत आणि ते पारंपरिक पॅरामीटर्स आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर या व्हिडिओमध्ये आपण ratiochart बघणार आहोत सोन्याचा आणि nifty चा, आणि त्यातनं समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत की नेमकं कुठे बरं मार्केट फिरतं आणि कुठं बरं मार्केट आहे त्या दिशेमध्ये चालतं, म्हणजे ज्या सद्यस्थितीला चाललंय. तर एक साधं उदाहरण घेऊया. राम आणि श्याम नावाचे दोन मित्र आहेत. या दोघांचा जर रेशो जर आपण काढला म्हणजे रामचे मार्क व श्यामचे मार्क, जर रामचे मार्क जर जास्त जर झाले श्यामपेक्षा तर रेशो जो आहे तो वाढणार आहे. सेम वे जे न्यूकमर आहे, जे नवीन नवशिके आहेत त्यांना मार्केटचा मूड ओळखण्यासाठी रेशो चार्टचा जो आहे तो उपयोग होतो. दुसरं जर सिंपल उदाहरण घ्यायचं झालं तर कापूस आणि सोन्याचं घेऊयात. कापूस आणि सोन्याचा रेशो घ्यायचा आहे म्हणजे गुणोत्तर घ्यायचं आहे. जर कापसाच्या किमती वाढल्या तर सरळ सरळ आहे ratiochart जो आहे तो वाढताना दिसेल, त्यावेळेस सोनं जे आहे ते कमी राहील. परंतु जर सोन्याच्या किमती जर वाढल्या तर कापसाच्या किमती ह्या कमीच राहतील, मग ratiochart जो आहे तो कमी कमी आपल्याला होताना दिसेल. म्हणजेच नवशिके जे लोक असतात त्यांना मार्केटचा मूड काय आहे त्याच्याबद्दल माहिती देण्याचं काम जे आहे ते ratiochart करत असतात. हे जर तुम्हाला ratiochart बद्दल सिंपल गोष्ट सुरुवातीला समजली असेल तर आपण पुढच्या भागात जाऊयात, जो की सोन्याचा आणि nifty 50चा ratiochart आहे. सगळ्यात महत्त्वाचं, याच्या माध्यमातून मला कुठल्याही प्रकारचं trading टिप्स किंवा trading रिकमेंडेशन जे आहे ते द्यायचं नाहीये, सरळ सरळ जी वस्तुस्थिती आहे ती सांगायची आहे. तर तुमच्या समोर इथे nifty 50चं आणि सोन्याचं एक महिन्याचं ratiochart तुम्हाला इथे दिसतोय. तर मग यातनं काय तुम्हाला कळतंय बरं? तर हा ratiochart सांगतोय की सोने म्हणजे gold आणि nifty म्हणजे भारतीय शेअर मार्केटचा प्रमुख इंडेक्स यांच्यामधील नाते जे आहे ते कसं बदलतं ते लक्षात येतं. सरळ भाषेत सांगायचं जर झालं तर जर ratiochart वाढतोय म्हणजे सोने nifty पेक्षा जास्त वेगाने वाढतंय याचा अर्थ हा आहे, आणि जर ratiochart कमी होतोय तर nifty सोन्यापेक्षा जास्त वेगाने वाढतोय हे आपल्याला लक्षात येतंय. मग दीर्घकालीन ट्रेंड काय? आपण जवळजवळ 2000 च्या अगोदरपासून हा ratiochart बघतोय. जर ह्या रेशो चार्टमध्ये आपण 2007 मध्ये जर बघितलं तर हा ratiochart वाढताना दिसतोय. म्हणजे काय, सोनं जे आहे nifty जास्त वाढताना दिसतंय. त्यानंतर पुन्हा 2009 मध्ये तो ratiochart जो आहे तो कमी कमी होतोय. म्हणजे ह्या काळामध्ये nifty जो आहे तो पुन्हा आपल्याला वाढताना दिसतोय आणि सोनं जे आहे ते खाली जाताना दिसतंय. आणि असे सायकल जे आहेत किंबहुना 3 वर्षानंतर, अगदी 4 वर्षानंतर, 5 वर्षानंतर येताना दिसतं. मग 2008 मध्ये जे क्रॅश आलं होतं त्यावेळेस सोनं खूप वाढलं होतं, त्यामुळे ratiochart वरती गेला होता. 2014 ते 2019 मध्ये nifty मजबूत होता आणि त्यामुळे ratiochart खाली आला होता, म्हणजेच सोनं खाली आलं होतं. 2020च्या काळामध्ये आपण जर इथं जर बघितलं तर पुन्हा एकदा सोनं जे आहे किंवा ratiochart जो आहे तो वाढताना दिसला आणि nifty अंडर परफॉर्म झाला आणि पुन्हा ratiochart खाली खाली येताना दिसला आणि पुढील 3 ते 4 वर्ष nifty जो आहे तो आउट परफॉर्म करताना दिसला. सध्याच्या स्थितीला 2024-25 मध्ये ratiochart जो आहे तो 0.152च्या वरती आहे. म्हणजे 1 रुपया nifty गुंतवला तर त्याच्या तुलनेमध्ये सोनं जे आहे ते जास्त महाग झालंय. आणि त्याच वेळेस RSI खालच्या बाजूला जे आपल्याला इंडिकेटर दिसतंय त्या इंडिकेटरमध्ये या रेशो चार्टचा RSI जो आहे तो जवळजवळ 75च्या आसपास मंथली टाइम फ्रेम मध्ये स्केलमध्ये जाताना दिसतोय. म्हणजे तो ओव्हरबॉट झोन पाशी आलाय. म्हणजे ओव्हरबॉट झोन म्हणजे काय, जसं एखाद्या भाजीचा भाव जो आहे अचानक वाढला तर लोक विचार करतात, म्हणतात आता थांबूयात, नंतर घेऊयात. तसंच गुंतवणूकदार जे आहेत सोन्याच्या बाबतीत थोडंसं सावध होताना आपल्याला दिसत आहे. मग याच्यामधनं काय आपल्याला लक्षात येतंय बरं, याच्यातनं ही गोष्ट लक्षात येते की जेव्हा सोनं महाग होतंय त्यावेळेस stockmarket जे आहे ते अंडर परफॉर्म किंवा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे रिटर्न किंबहुना ते निगेटिव्ह रिटर्न करतं. परंतु ज्यावेळेस तो ratiochart जो वाढलेला आहे त्यावेळेस सोनं वाढलेलं आहे, परंतु आपलं जे मार्केट जे आहे ते अंडर परफॉर्म करतंय किंवा आहे तिथे किंवा वजावटमध्ये रिटर्न देत आहे. परंतु तो जर ratiochart कमी होतो याचा अर्थ सोनं हे स्वस्त होतंय, त्यावेळेस nifty किंवा आपलं जे मार्केटमधले जे इंडायसेस आहेत ते आउट परफॉर्म करतायत आणि त्यानुसार आपल्याला तो ratiochart जो खाली जाताना दिसतोय. आता ही योग्य वेळ केव्हा येईल, कशी येईल, हा येणारा काळच ठरवेल. परंतु मार्केटमध्ये ज्या बाह्य अदृश्य गोष्टी ज्या आहेत त्यातला एक पॅरामीटर तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केलाय. तो कसा वाटलाय नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि याबरोबरच जर तुम्हाला trading आणि डीमॅट खाता खोलवायचं, free mutual funds, free delivery trading, तर व्हिडिओच्या Description बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकद्वारे तुम्ही trading आणि डीमॅट खातं जे आहे ते खोलू शकता. तर पुन्हा एकदा मी अपील करेन, ह्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.